भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी यांच्यासह अनेक संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं. भारतातील ज्या त्या धर्माचे स्थळं ज्या त्या धर्मातील अनुयायांच्या तसेच धर्मगुरूंच्या ताब्यात आहेत, त्यांच्याकडून त्याचे देखभाल व संरक्षण होत आहे. परंतु संपूर्ण विश्वाला शांतता व दुःखमुक्तीचा महान संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांना सम्यक प्रबोधित प्राप्त होणारे स्थळ म्हणजे परंतु संपूर्ण विश्वाला शांतता व दुःखमुक्तीचा महान संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांना सम्यक संबोधित प्राप्त होणारे स्थळ म्हणजे बुद्धगया आणि या ठिकाणीच महाबोधी विहार आहे. जगातील संपूर्ण बौद्ध अनुयायांचं हे अतिशय पूज्य आणि पवित्र ठिकाण आहे. परंतु या ठिकाणी इतर धर्मातील लोकांनी कब्जा केला. बौद्ध धर्माच्या विसंगत कृत्य या ठिकाणी केलं जातात. याकरिता बुद्धगया मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अनुच्छेद तेरा, पंचवीस आणि सव्वीस अंतर्गत आम्हाला न्याय मिळावा याकरिता संपूर्ण देशभर महाबोधी विहार मुक्ती आंदोलन सुरू आहे. नमूद अनुच्छेदांचा जाणीवपूर्वक संबंधित अधिकारी व व्यवस्थापक यांच्याकडून भंग होत असून बौद्ध अनुयायांच्या भावना दुखवण्याचं काम होत आहे. एक, बोधगया महाविहार कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करावा. दोन, बोधगया येथील महाबोधी महाविहाराचं नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन बौद्धांच्या ताब्यात द्यावं. तर या रास्त मागणीचा विचार होऊन महाबोधी विहार याचा ताबा बौद्धांकडे द्यावा, अन्यथा भारतासहित पूर्ण जगामध्ये संतापाची लाट पसरेल व याची झळ येथील सामाजिक व्यवस्था, अर्थव्यवस्था याला लागेल व त्याचे संपूर्ण जबाबदारी या देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री तसेच बिहार राज्याचे मुख्यमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ याचे असेल. या आशयाचं निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री बिहार राज्य, राष्ट्रपती भारत सरकार, प्रधानमंत्री आवास सरकार यांना देण्यात आलं. लवकरात लवकर महाबोधी विहाराचा ताबा न मिळाल्यास येथून पुढे आंदोलन किती वेळ केली जातील असा इशारा देण्यात आला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर, महिला विभागाच्या कमलताई खांडेकर, उल्काताई तामगावकर, अलकाताई वाघमारे, संजय कांबळे, विशाल कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष महावीर तात्या कांबळे, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, संजय भूपाल कांबळे, सुरेश कांबळे, जितेंद्र कोलप, नितीन सोनवणे, विनायक मोरे, नवीनकुमार कांबळे, अशोक लोंढे, योगेश कुरणे, अशोक भटकर, अनिल मेहरकर, विशाल धेंडे, प्रशांत कदम, मिलिंद कांबळे, शिवाजी त्रिमुखे, सिद्धार्थ लोंढे, विनायक अडसुळे, विज्ञान लोंढे, संजय कांबळे, दीपक खांडेकर, सचिन कोलप, हिरामन भगत, दिनेश लोखंडे, कामत सर, बाळासो वाघमारे, बाळासो कदम, अण्णासो भोरे, जे जे हेशिला राणी कांबळे, जयश्रीताई लोखंडे, सुनीता कामत, प्रिया कांबळे, दीपाली कांबळे आदी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, आदरणीय बाळासाहेब आप आगे बढ़ो, भीमराव साहेब आप आगे बढ़ो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. म्हणून या भारत देशाच्या बाजूला सर्व बौद्ध राष्ट्र आहेत. म्हणून मी ज्या सुरुवातीला गाथा म्हणलो, नत्ती मे शरणंगाय यंग बुद्ध मे शरणंगाय, म्हणजे बुद्धाशिवाय, धम्माशिवाय, संघाशिवाय आम्हाला दुसरं कुठलंही कुठलंही श्रद्धास्थान नाही. आम्ही या तीन श्रद्धा तीन श्रद्धास्थानाला आम्ही मानतो आणि त्याच्यासाठी आम्ही शांततेने काहीही आंदोलन करण्यासाठी तयार आहोत. परंतु जर शांततेच्या मार्गाने या लोकांनी आमच्यापर्यंत आमचे हक्क नाही दिले, त्याच्यासाठी आम्ही क्रांती करण्यासाठीही रस्त्यावर उतरू शकतो. म्हणून सज्जनांनो, या ठिकाणी तुम्ही सर्व जमलो, सगळ्या सांगली जिल्ह्यात म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा आणि विविध संघटना किंवा पक्ष, राजकीय पक्ष, वंचित बहुजन आघाडी या सर्वांनी या आंदोलनामध्ये पाठिंबा दर्शवला दर्शवलेला आहे. आणि हळूहळू हे पाठिंबा वेगवेगळ्या स्वरूपाच्या निमित्तानं वेग म्हणजे पुढला जी काही संकल्पना असेल पुढे त्यामध्ये वाढीस जाणार आहे. तो जोपर्यंत ब्राह्मण मुक्त ते विहार होत नाही, नवे नवे या विश्वामध्ये जे राजकीय जी स्थळ राजकीय अवस्था आहे ती ही ब्राह्मण मुक्त पाहिजे. म्हणून या सर्वासाठी आम्ही आंदोलन करत आहोत, शांततेच्या मार्गाने करत आहोत. नाही त्यांनी मिळवून दिलं तर क्रांती करायलाही आम्ही मागे पुढे पाहणार नाही. म्हणून सज्जनांनो, या ठिकाणी तुम्हीही या ठिकाणी सर्व भारतीय बौद्ध महासभेचे अ,
चंद्रकांत खामगावकर, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा सांगली. या आंदोलनातून आमची प्रमुख मागण्या दोन आहेत की हा जो बुद्धगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा आहे तो कायदा रद्द केला पाहिजे आणि नवीन कायदा गठीत करत असताना त्याच्यामध्ये जगभरातल्या बौद्धांच्या प्रतिनिधींना घेऊन त्याचं व्यवस्थापन त्या समितीकडे दिलं पाहिजे, ही एक मागणी. दुसरी जी मागणी आमची आहे की जग जगभरामधल्या सर्वच स धर्मामध्ये त्यांची त्यांची प्रार्थना स्थळं त्या त्या धर्माच्या मॅनेजमेंट खालीच होतात, परंतु या ठिकाणी उलट आहे की पाच हिंदू आणि चार बौद्ध, म्हणजे मेजॉरिटी पाच लोकांची आणि मायनॉरिटी चार लोकांची. आणि प्रोटोकॉल असा आहे की त्याला मिटिंगच्या वेळा जो कोरम असतो तो कोरम सुद्धा फक्त पाच लोकांचा आहे. म्हणजे जैन एन केन प्रकारनं त्या पाच लोकांची मिटिंग घेतली आणि तो जो निर्णय होईल त्या निर्णयामुळे निर्णयानेच संपूर्ण व्यवस्थापनाचं काम चालू आहे. यामध्ये खरं म्हणजे भारताची जी ओळख आहे ती बुद्धभूमी पण ओळख आहे आणि तथागत गौतम बुद्धाचा ज्ञानप्राप्ती जी झाली ती या बुद्धगयामध्ये, आणि त्यापासून म्हणजे अडीच हजार वर्षापासून तिथं जी ओळख आहे त्या बुद्धगयेची ती महाबोधी विहार म्हणून आहे आणि या महाबोधी विहारातून जे काय आदेश जातात ते आदेश सर्वसामान्य बौद्ध कुटुंबापर्यंत, बौद्ध समाजापर्यंत, बौद्ध प्रतिनिधीपर्यंत किंवा बंदीपर्यंत जात नाहीत. आणि हे जाण्यासाठी जे अडथळा जे आहे तो एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा हा अडथळा आहे आणि हा अडथळा दूर होण्यासाठी एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झाला पाहिजे आणि महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात दिले पाहिजे अशी आमची तीव्र मागणी आहे. जय भीम.